नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Santoshkumar Rangdal यामध्ये. या माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. त्याचप्रकारे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी राज्यशास्त्र प्रकरण पाचवे प्रतिनिधित्वाची संकल्पना भाग पहिला. मी प्राध्यापक Santoshkumar Rangdal, हुतात्मा जयवंतराव पाटील कन्याशाळा उच्च माध्यमिक विद्यालय, हिमायतनगर, जिल्हा नांदेड. विद्यार्थी मित्रांनो, राज्यशास्त्र 11वी यामध्ये विभाग दुसरा तुलनात्मक शासन आणि राजकारण यामध्ये एकूण आपण 3 पाठांचा अभ्यास करणार आहोत. त्यापैकी प्रकरण चौथे संविधानिक शासन यामध्ये आपण संविधान म्हणजे काय, संविधान म्हणजे अशी राजकीय तत्त्वे ज्यांच्या आधारे देशाचा कारभार चालतो. यामध्ये लोकांची व शासनाची कर्तव्ये आणि अधिकार सांगितलेले असतात. राज्याची संरचना, त्यातील विविध संस्था, या संस्थांचे परस्पराशी व नागरिकांशी असलेले संबंध संविधान निश्चित करते. यामध्ये केंद्र व राज्य यामधील सत्ता विभाजने नमूद केलेले असते. तर या पाठामध्ये आपण संविधानिक शासन यामध्ये तुलनात्मक अभ्यास त्या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर प्रकरण पाचवे प्रतिनिधित्वाची संकल्पना यामध्ये हे प्रकरण पाहत असतानाच तुम्ही म्हणजे आपण या अगोदर भारतातील संसद वा विधिमंडळ सदस्य, महानगरपालिकेतील नगरसेवक किंवा ग्रामीण भागातील ग्रामपंचायत सदस्य कसे निवडले जातात हे पाहिले आहे. आपण त्यांना आपले प्रतिनिधी म्हणतो. आपण त्यांना आपल्या वतीने विधिमंडळ वा संसदेमध्ये बोलण्याचा अधिकार देतो. त्यांनी लोकहित जपावे अशी अपेक्षा असते. ते सत्ता पक्षात किंवा विरोधी पक्षात असले तरीही त्यांनी लोकहित जपावे ही अपेक्षा असते. राजकीय पक्ष सरकार स्थापन करतात, त्यामुळे प्रतिनिधित्व मिळवण्यात राजकीय पक्षांचा महत्त्वाचा वाटा असतो. कधीकधी एखाद्या समाज घटकांच्या समस्येकडे शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी हितसंबंधी गट किंवा दबाव गट स्थापन केले जातात. हे गट त्यांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवतात व शासनावर दबाव आणतात. ही सर्व प्रतिनिधित्वाची माध्यमे आपण या पाठामध्ये अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण पाचवे यामधील कोणकोणते मुद्दे आपण पाहणार आहोत, सुरुवातीला आपण पाहून घेऊ. ते आपण सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पॉज करून नोंद करून घ्यायची आहेत, लिहून घ्यायची आहेत. तर प्रकरण पाचवे विभाग दुसरा यामध्ये तुलनात्मक शासन आणि राजकारण, विभाग दुसरा यामधील प्रकरण पाचवे प्रतिनिधित्वाची संकल्पना यामधील प्रमुख मुद्दे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत, त्यावरती चर्चा आपण करणार आहोत. ते म्हणजे कोणते? प्रतिनिधित्व म्हणजे काय, राजाचा दैवी अधिकार, प्रतिनिधी सभा, भारत प्रतिनिधित्वाच्या पद्धती, मतदानाचा हक्क, प्रतिनिधित्वाची माध्यमे आणि स्तर, राजकीय पक्षांचे वर्गीकरण, राजकीय पक्षांचा उगम, हितसंबंधी गट आणि दबाव गट, आणि शेवटचा मुद्दा अशासकीय संस्था. अशा प्रकारे या प्रमुख मुद्द्यांचा आपण त्या ठिकाणी विचार करणार आहोत, चर्चा करणार आहोत. तर यापैकीच प्रकरण पाचवे याची सुरुवात करत असताना या ठिकाणी आपण प्रतिनिधी हा शब्द संसदेत सदस्य, विधिमंडळात सदस्य, महानगरपालिकेतील नगरसेवक अथवा ग्रामपंचायती सदस्यासाठी वापरतो. प्रतिनिधित्वाची संकल्पना लोकशाहीत महत्त्वाची आहे. प्रतिनिधी म्हणजे काय, ते कोणते, ते कोण असतात, ते प्रतिनिधी कसे होतात, या पाठात आपण याविषयी चर्चा करणार आहोत. लोकशाहीतील प्रतिनिधित्वाची संकल्पना आपण या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर सुरुवातीला आपण प्रतिनिधित्व म्हणजे काय याविषयी आपण माहिती घेऊ. ही माहिती घेत असतानाच, व्हिडिओ ऐकत असतानाच व्हिडिओ पॉज करून त्या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून स्क्रीनवरचं तुम्ही लिहून घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रतिनिधित्व म्हणजे काय? आज लोकशाहीमध्ये लोक त्यांचा कारभार चालवण्यासाठी त्यांच्यातील काही जणांची निवड करतात, त्यांना प्रतिनिधी असे म्हणतात. अशा लोकशाहीला अप्रत्यक्ष लोकशाही असे म्हणतात, कारण या ठिकाणी लोक स्वतःचा कारभार स्वतः न करता ती जबाबदारी त्यांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधीकडे सोपवतात. पूर्वी लोक स्वतःचा कारभार स्वतः चालवत होते, त्या व्यवस्थेला प्रत्यक्ष लोकशाही असे म्हणतात. प्राचीन ग्रीसमध्ये अथेन्स या नगरराज्यात प्रत्यक्ष लोकशाही होती. अशाच प्रकारच्या व्यवस्थेची उदाहरणे प्राचीन भारतातही आढळतात. त्या व्यवस्थेत सत्तेत सहभागी होण्याचा अधिकार सर्वांना दिलेला नव्हता. सामान्यतः महिला व गरीब यांना वगळले जात होते. तर अशा प्रकारे प्रत्यक्ष लोकशाही ही सुरुवातीला होती, त्यावेळी छोटे छोटे राज्य होते, परंतु राज्याचा व्याप भौगोलिक वाढला आणि अप्रत्यक्ष लोकशाही म्हणजेच त्याला आपण प्रातिनिधिक लोकशाही ही आलेली आहे.
हे अभ्यास असताना भौगोलिकदृष्ट्या लहान व कमी लोकसंख्या असलेल्या राज्यात प्रत्यक्ष लोकशाही अस्तित्वात होती. हे जे काही छोटे छोटे राज्य होते, लहान कमी लोकसंख्ये, त्या ठिकाणी प्रत्यक्ष लोकशाही होती. त्या ठिकाणी सर्व लोकांना एकत्र येऊन त्यांचे निर्णय घेणे शक्य होते. परंतु आजच्या काळामध्ये, आधुनिक काळामध्ये आपण पाहतो राज्याचा विस्तार झालेला आहे, लोकसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. यामुळे लोकांना स्वतःचा कारभार स्वतः पाहणे शक्य नसते आणि त्यातूनच आपण अप्रत्यक्ष लोकशाहीचा उदय झालेला आहे किंवा प्रातिनिधिक लोकशाही आपण त्यामार्फत लोकांचा कारभार हा प्रतिनिधीमार्फत चालवत असतो. यालाच प्रातिनिधिक लोकशाही असे म्हणतात. या शासन प्रकाराला जबाबदार शासन असेही म्हणतात. म्हणजे प्रातिनिधिक लोकशाही याच शासन प्रकाराला जबाबदार शासन असेही म्हणतात. हे त्या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, कारण प्रतिनिधी ही लोकांना जबाबदार उत्तरदायी असतात. हे या ठिकाणी आपल्याला नमूद करणं आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर हा राजाचा दैवी अधिकार आहे अशा प्रकारची सुरुवातीला त्या ठिकाणी पाहत असताना ही संकल्पना आपण समजावून घेऊया. प्रातिनिधिक लोकशाहीची सुरुवात मध्ययुगातील युरोपात झाली. तज्ज्ञाच्या मते अशीच व्यवस्था भारतातही अस्तित्वात होती. मध्ययुगापर्यंत जगात सर्वत्र राजेशाही अस्तित्वात होती. राजाची लोकांवर निरंकुश सत्ता होती. काही ठिकाणी राजाला देवाचा पृथ्वीवर प्रतिनिधी मानले जात होते. लोकांवर राज्य करण्याचा अधिकार त्याला देवाने दिला आहे असे राजा मानत असे. यालाच राजाचा दैवाधिकार असे म्हणतात. हळूहळू राज्य चालविणे खर्चित होत गेल्यामुळे राजांनी लोकांवर कर लावण्याचे ठरवले. लोकांची मान्यता मिळाल्यास कर जमा करणे सोपे झाले असते, परंतु याकरिता सर्व लोकांनी एकत्र येणे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र जमून करांना मान्यता देणे शक्य नव्हते. म्हणून अनेक राज्यांनी राज्याच्या विविध भागातून लोकांनी निवडून दिलेल्या व्यक्तींना राजधानीत सभेसाठी एकत्र बोलावले व या सभेमध्ये करांचे प्रस्ताव संमत करण्याचे ठरले. या सभांना प्रतिनिधी सभा असे संबोधले गेले. युनायटेड किंगडममधील हाऊस ऑफ कॉमन्स ही अशीच एक प्राचीन प्रतिनिधी सभा आपल्याला सांगता येतील. ते प्रतिनिधी सभा या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी हाऊस ऑफ कॉमन्स अशा प्रकारे अस्तित्वात युनायटेड किंगडममध्ये आलेली आपल्याला दिसून येते.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रतिनिधी सभाविषयी माहिती घेत असताना त्या ठिकाणी प्रामुख्याने त्या कालखंडात निर्णय कशा प्रकारे घेतले जात होते, प्रतिनिधी सभांनी निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग असावा अशी मागणी केली. याला राजांनी विरोध केला. दोघांमधील हा संघर्ष काही ठिकाणी अंतर्गत वादाला कारणीभूत ठरला. 1640च्या दशकात झालेले इंग्लिश यादवी युद्ध आणि 1789मधील फ्रेंच राज्यक्रांती ही या दोन उत्तम उदाहरणे आहेत. यातील पहिल्या घटनांमुळे युनायटेड किंगडम संबंधित राजेशाहीच्या मार्गावर गेला, तर दुसऱ्या घटनेमुळे 19व्या शतकात फ्रान्स प्रजासत्ताक झाले. अशा संघर्षामध्ये राजेशाहीचा पराभव झाला आणि तेथे प्रतिनिधी सभांनी संपूर्ण कारभार आपल्या हाती घेतला. या प्रतिनिधी सभामधील सदस्यांना राजकीय प्रतिनिधी असे म्हटले गेले. त्यांनी सामूहिकरित्या शासनाचा कारभार चालवला. यालाच राजकीय प्रतिनिधित्व असे संबोधले गेलेले आहे. राजकीय प्रतिनिधित्व म्हणजे काय? प्रतिनिधित्व म्हणजे ज्या लोकांनी त्यांना प्रतिनिधी म्हणून निवडून दिले आहे त्यांच्या मागण्या व प्रश्न मांडणे व त्यांच्या हिताचे रक्षण करणे होय. राजकीय प्रतिनिधित्वाचे कार्य वर उल्लेख केलेल्या प्रतिनिधी सभांमध्ये चालते. आधुनिक काळात 19व्या शतकानंतर राजकीय प्रतिनिधित्वाची ही संकल्पना युरोपसहित जगाच्या इतर भागांमध्ये पसरली. तोपर्यंत बऱ्याच बऱ्याच युरोपियन देशांनी आशिया आणि आफ्रिका खंडात त्यांच्या वसाहती स्थापन केल्या होत्या. या सर्व घडामोडींनी प्रभावित झालेल्या आशिया आणि आफ्रिकेतील लोकांनी त्यांच्या देशातील निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग वाढावा यासाठी याची मागणी केली. अशी मागणी करणाऱ्या पहिल्या काही देशांमध्ये भारत होता. तर भारतामध्ये कशा प्रकारची त्या ठिकाणी प्रतिनिधी सभा, प्रतिनिधित्वाची पद्धत कशा प्रकारे निर्माण झाली याविषयी आपण माहिती घेऊया. 1857च्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर ब्रिटिशांनी भारतीयांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेण्याचे ठरवले. त्यानुसार 1861मध्ये काही भारतीयांना राष्ट्रीय स्तरावर तर काहींना प्रांतिक स्तरावर कायदेमंडळामध्ये नियुक्त केले. हे भारतीय निवडून दिलेले नव्हते, तर त्यांच्या नियुक्त्या केल्या होत्या. त्यांची निवड लोकांच्या मर्जीने नव्हे तर ब्रिटिशांच्या इच्छेने झाली होती. परंतु तरीही त्यांना प्रतिनिधी समजले गेले. यानंतर ज्या भारतीय लोकांचे प्रतिनिधित्व ते करतात त्यांची निवड भारतीय लोकांनी करावी अशी मागणी करण्यात आली.
ही मागणी कालांतराने पूर्ण करण्यात आली. 1935चा भारतीय शासन कायदा हा या प्रक्रियेतील एक महत्त्वाचा टप्पा होय. या कायद्यानुसार प्रांतिक स्तरावर लोकनियुक्त सदस्यांच्या प्रतिनिधी सभांची स्थापना करण्यात आली. प्रांतिक सरकारमध्ये संसदीय शासन व्यवस्था प्रस्थापित करण्यात आली. तर अशा प्रकारे 1935चा कायदा भारत प्रशासन कायद्यानुसार प्रांतिक स्तरावर लोकनिर्वाचित कायदेमंडळ स्थापन करण्यात आलेले आहे. आणि आपण पाहतो की त्या ठिकाणी 1947 साली भारताला स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर भारतीय संविधानाची निर्मिती झाली. 1950 साली भारत प्रजासत्ताक देश बनला. 1951-52मध्ये संसद आणि राज्य विधिमंडळाच्या निवडणुका संपन्न झाल्या. आणि यामध्ये आपण पाहतो की अशा प्रकारे प्रतिनिधी सभा, प्रतिनिधित्वाची लोकशाही, प्रातिनिधिक लोकशाही भारताने स्वीकारलेली दिसून येते. तर आपण पेज क्रमांक 37 वरती त्या ठिकाणी पाहत असताना भारतातील वेगवेगळे जे काही कायदे झाले भारतामध्ये, त्या कालखंडामध्ये भारतातील प्रतिनिधी सभेसाठी जे महत्त्वाचे कायदे ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये झाले त्याविषयी थोडक्यात आपण माहिती या ठिकाणी घेऊया. तर 1861 इंडियन कौन्सिल ॲक्ट हा 1861चा, यामध्ये भारतात कायदेमंडळाची स्थापना व त्यावर भारतीयांच्या नेमणुका करण्यात आल्या या कायद्यानुसार. 1892चा इंडियन कौन्सिल ॲक्ट 1892 कायदेमंडळाचा विस्तार व प्रतिनिधित्वाच्या निवडणुकांना सुरुवात झाली. 1908-9 Morley Minto Reforms and the Indian Council Act 1909 कायदेमंडळाचा आणखीन एक विस्तार व प्रतिनिधींच्या प्रमाणात वाढ करण्यात आली. 1918-19 Montagu Chelmsford Reforms and Government of India Act 1919 कायदेमंडळाचा विस्तार आणि त्यात लोकनियुक्त सदस्यांचे बहुमत. त्यानंतर 1935चा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 प्रांतिक कायदेमंडळ हे लोकनियुक्त सदस्य झाले. तर या प्रकारे या भागामध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो प्रातिनिधिक प्रतिनिधित्व म्हणजे काय, राजाचा दैवाधिकार म्हणजे काय, त्यानंतर प्रतिनिधी सभा आणि भारतात कशा प्रकारे प्रतिनिधी सभा आणि वेगवेगळे इंग्रजांच्या कालखंडातील झालेले कायदे याविषयी माहिती घेतलेली आहे. पुढील भागामध्ये भेटूया. धन्यवाद.